महाराष्ट्र LIVE NEWS आपले स्वागत आहे. आपण पाहत आहात महाराष्ट्र LIVE NEWS, बातमी जनसामान्याची.
वंचित बहुजन महिला आघाडी यांच्या वतीने त्यागमूर्ती माता रमाई यांची जयंती उत्साहात साजरी. वंचित बहुजन आघाडीच्या महिला तालुका अध्यक्षा नंदाताई एंगडे यांच्या मार्गदर्शनाखाली अशोकनगर येथे त्यागमूर्ती माता रमाई यांची जयंती उत्साहात साजरी करण्यात आली. पहिल्या क्षेत्रात माता रमाई यांच्या प्रतिमेचे पुष्पाने, धूपाने पूजन करून सुरुवात करण्यात आली. अनेक महिलांनी माता रमाई यांच्या जीवनचरित्रावर मनोगत व्यक्त केले तर गीते गायले. नंतर अशोकनगर येथून आंबेडकर स्मारकपर्यंत जयघोष करत रमा मातेच्या प्रतिमेचे भव्य मिरवणूक काढण्यात आली. माता रमाई यांचा त्याग आणि त्यांनी केलेले कार्य हे प्रत्येकाला माहिती व्हावे यासाठी वंचित बहुजन आघाडी तालुका अध्यक्षा नंदाताई एंगडे यांनी कार्यक्रमाचे आयोजन केले. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी विजयकुमार दादा एंगडे, नितीन मल्हारे, नरेंद्र तेलगोटे, प्रदीप भाऊ, आदित्य एंगडे, रुपेश एंगडे यांनी मेहनत घेतली. कार्यक्रमाला छाया लाटे, सुरेखा एंगडे, मीनाबाई दुधमल, शालिनी सूर्यवंशी, कांताबाई कोसरे, शोभाबाई इंगोले, आशा करवंदे, शीलाबाई थोरात, प्रतिमा खंदारे, शोभा गायकवाड, हौसाबाई तुपसुंदरे, कमलबाई वाटोळे, सुनीता खंदारे, कविता पानपट्टे, रमाबाई खंदारे, लक्ष्मीबाई एंगडे, प्रेमला इंगोले यांनी मेहनत घेतली. कार्यक्रमासाठी हजारो महिला उपस्थित होत्या. उपस्थित झालेल्या सर्व महिलांचे नंदाताई एंगडे यांनी आभार मानले.
7 फेब्रुवारी माता रमाई जयंती. तर आज अशोकनगर इथे सर्व महिलांनी अशोकनगरच्या बुद्धविहारामध्ये वंदनेचा कार्यक्रम घेतला. त्यानंतर माता रमाईच्या फोटोला वंदन करून सर्वांनी छान एक उपक्रम केला, गाणे वगैरे म्हटले आणि असेच कार्यक्रम आपल्या सर्व बुद्धविहारामध्ये व्हायला पाहिजेत. तर मला एंगडेताईंनी एक वक्ता म्हणून बोलावलं होतं आणि माता रमाईचा जो त्याग आहे, माता रमाईचे जे कार्य आहे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या शिक्षणाच्या आणि सर्व कार्याच्या मागे आहे, हे आपण विसरायला नाही पाहिजे. तर आपल्या सर्व स्त्रियांनी समाजामध्ये वावरत असताना, कुटुंबामध्ये कार्यरत असताना आपलं एक म्हणजे महत्त्वाचं काम आहे की रमाईने कशा पद्धतीने तिच्या कुटुंबाला, बाबासाहेबांना साथ दिलेली आहे, तर तेवढी साथ आपण कुटुंबामध्ये तेवढा त्याग करण्याची आपल्याला जरूरत नाही, कारण की बाबासाहेबांनी आणि माता रमाईंनी आपल्यासाठी ह्या गोष्टी सगळ्या करून ठेवलेल्या आहेत, फक्त आपल्याला ह्या समोर नेण्याच्या आहेत. जर आपण आपल्या मुलांच्या शिक्षणाकडे योग्य असं लहान वयापासून जर लक्ष दिलं आणि मुलांना कोणतं शिक्षण घ्यायचं आणि पुस्तक आणि पुस्तकच जर मुलांना खेळणे जर शिकवले आपण, तर आपली मुलंसुद्धा समोर जातील असं आपल्या माता भगिनींनी हे लक्षात घ्यायला पाहिजे. आणि
आज माता रमाई यांची 126वी जयंती आपण अतिशय हर्षोल्लासात साजरी करत आहोत आणि त्याचप्रमाणे अशोकनगर या ठिकाणी सुद्धा माता रमाई जयंती ही अगदी उल्हासात साजरी करण्यात आली. मी महिलांविषयी या ठिकाणी माता रमाईच्या जयंतीनिमित्त महिलांना एवढंच सांगू इच्छिते की त्यांनी जी आपली पिढी आहे त्या पिढीला, नवीन जी पिढी आहे, आज नवीन पिढी ही फार अतिशय मोबाईलच्या माध्यमातून फार बिघडत आहे. बिघडत म्हणायला आता खरं म्हटलं तर माता पालकांना एवढं विनंती करते जयंती, माता रमाईच्या जयंतीनिमित्त की आपणच आपल्या पाल्यांना, बालकांना कसं वळण लावायचं. आता जर माझं बाळ रडत असेल तर माझं असं हे नाही की तिनं मोबाईल देऊन ते समजवायचं. तुम्ही त्यांना खेळाच्या माध्यमातून, त्यांना गाणे गोष्टीच्या माध्यमातून तुम्ही त्यांना वाचनाची गोडी लावली पाहिजे की जेणेकरून ह्या तंत्रयुगामध्ये, खरं तर आजचं युग हे तंत्रज्ञान युग आहे, काही गोष्टींची माहिती मुलांना असली पाहिजे, पण विशिष्ट वयापासून त्या मुलांना त्या गोष्टीची माहिती लवकर नाही झाली पाहिजे. म्हणून मी या निमित्ताने माता पालकांना एवढे विनंती करते की त्यांनी आपल्या पाल्यांना वाचनाची गोडी लावावी, गाण्याची गोडी लावावी, आपल्या ज्या इतिहासातील आपले थोर स्त्री पुरुष आहेत त्या थोर स्त्री पुरुषांची माहिती सांगावी. जसं सुरुवातीच्या काळामध्ये जसं आजी आजोबा ह्या गोष्टी सांगून मुलांना चांगलं संस्कारित बनवत होते, आता संस्काराची ह्या काळामध्ये खूप कमी प्रमाणात घडलेले आहे आणि आताची पिढी ही जर संस्कारमय नसेल तर येणारा काळ हा अतिशय भयावह काळ असेल. कारण
आज 7 फेब्रुवारी माता रमाई जयंती आम्ही 2022 पासून समजा केलेली आहे. तरी पण या वर्षी सुद्धा वाटलं खूप चांगली म्हणजे चांगल्या प्रकारे जयंती झाली, सगळ्या महिलांचं सहकार्य मिळालं आणि आई आणि येडके मॅडम आणि प्रतिभा डोंगरेताई यांनी सुद्धा दोन दोन गोष्टी म्हणजे रमाईवर बोलल्या, त्यांचे पण मी आभार मानते. सर्व महिला मंडळ सहकार्य केलं इथे येऊन, त्यांचे सुद्धा मी आभार मानते. याच्यानंतरही मला सगळ्याचं सहकार्य लाभावं. दरवर्षीच अशी जयंती चांगली जोमाने रमाईची करायची, रमाई घराघरात पोहोचल्या पाहिजे आणि जेवढा संघर्ष रमाईने केला तेवढा त्याग माता रमाईचा आपल्या घरोघरी पोहोचला पाहिजे. कारण त्यांनी एवढा संघर्ष करून बाबासाहेबांना एवढा सपोर्टिंग करून जे माता रमा मातेने आपल्यासाठी स्वतःची लेकरं सुद्धा हे बघितले नाही, बाबासाहेबांना सुद्धा समाजाच्यासाठी काही बऱ्याच गोष्टी त्यांनी त्याग झाला त्यांचा. त्याच्यामुळं रमाई मातेची जयंती आपण दरवर्षी गावोगावमध्ये जाऊन आपण सगळ्यांना सांगणे की जयंती आपल्या सगळ्या विहारामध्ये चांगल्या व्हायला पाहिजे. जेवढे बी हिंगोली जिल्ह्यामध्ये आता जेवढे तालुके समजा, जेवढे खेडे लागून आहेत, सगळीकडे रमाई जयंती आता चांगली जोरात चांगली साजरी होत आहे. तरी पण वसमतमध्ये पण आणखी बऱ्याच चांगल्या प्रकारे जयंत्या चांगल्या झाल्यात आणि सगळ्या माझ्या महिलांनी मला सहकार्य केलं, त्यांचे मी आभार मानते आणि दरवर्षीही असंच सहकार्य मला असावं एवढं बोलते.
अंदाजे 15 लक्ष रुपये खर्चाचं गाव अंतर्गत cement रस्त्याचे भूमिपूजन.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.
अंदाजे 35 lakh रुपये.